तुझ्यासाठी चंद्रावरती बांधीन मी बंगला ग बंगला मंगला ग.
तोंड पा आरशात. तुटेल खिडकी बसवाले होईना आणि म्हणे बंगला.
कायले बदलायची खिडकी?
घ्या.
अहो, मी घरच बदलायचा विचार करतो आहे.
काय?
शिंदे साहेब आपल्याला क्लस्टर मधून घर देताय ना.
बापा.
मग मंगला ग मंगला ग मंगला ग.
साकारतंय क्लस्टर, हक्काचं अधिकृत घर.
शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद.
या परिस्थितीत आम्हाला एक आशा वाटते की एकनाथ शिंदे साहेब, जे आपले डेप्युटी चीफ मिनिस्टर असून हाऊसिंग मिनिस्टर पण आहेत, ते पागडीधारकांचा तोडगा नक्की काढतील हे आम्हाला आशाच नाही तर एकदम खात्री आहे.
मुंबई आपली आन बान शान, मुंबई आपल्या सर्वांचाच अभिमान आणि म्हणून मुंबईच्या हितासाठी या योजना ठरतील वरदान. या नियमावलीमुळे पागडी सिस्टीमच्या जुन्या इमारतींच्या पुनर्विकासाचा मार्ग मोकळा होईल. या पुढच्या 3 वर्षात सर्व सर्व खटले निकाली निघतील अशी या ठिकाणी आपण तजवीज करतोय. पागडी तत्वावर राहणाऱ्या लाखो मुंबईकरांना मालकी तत्वावरील हक्काची घरं मिळणार आहेत. मुंबई पागडी मुक्त होईल असा मला ठाम विश्वास आहे.
मुंबई या मायानगरीत स्वतःचं घर असणं हे आज सामान्य मध्यमवर्गीय माणसाला जवळपास अशक्यप्राय झालेलं आहे. पण या अशक्यप्राय वाटणाऱ्या स्वप्नाला एक दुसरी बाजू आहे. तुमच्या आमच्यासारख्या बऱ्यापैकी पगारदार चाकरमान्यांपेक्षाही ज्यांचं मासिक उत्पन्न कमी आहे असेही लोक थेट या मुंबापुरीच्या हृदयात वसतात. हार्ट ऑफ सिटी ज्याला म्हटलं जातं त्या दक्षिण मुंबईत किंवा गिरणगावात, लालबाग, परळ, दादर अशा मोक्याच्या ठिकाणी हे लोक राहतात, जे मूळ मुंबईकर म्हणवले जातात. दशकांनंतरही यांचं आर्थिक उत्पन्न आज वाढलेलं नाही आहे आणि ते आपल्या दैनंदिन गरजा पुऱ्या करण्यासाठी संघर्ष करतायत, झगडतायत. तरीही त्यांचं वास्तव्य मात्र आहे ते खऱ्या मुंबईत. आता तुम्ही विचाराल ते कसं काय? कारण एक जुनी ब्रिटिशकालीन भाडेकरू व्यवस्था अजूनही अस्तित्वात आहे, जिला म्हणतात पागडी सिस्टीम, पागडी पद्धत. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या पागडी सिस्टीमच्या चाळी आणि इमारतींमध्ये राहणाऱ्या मुंबईकरांच्या कथा आणि व्यथा जाणून घेणार आहोत.
मुळात पागडी सिस्टीम म्हणजे काय हे समजून घेतलं पाहिजे.
19th सेंचुरीच्या अगोदर 1880मध्ये ही पागडी सिस्टम सुरू झाली. इंडस्ट्रीज आल्या, गिरणी कामगार आले, तेव्हा इकडे घराची म्हणजे सोय नव्हती, घरं नव्हती. तेव्हा ही पागडी सिस्टम सुरू झाली की तेव्हा त्यांनी काय केलं की लँडलॉर्डनी छोटे छोटे घर बांधले. वन टाईम कंपन्सेशन, तुम्ही एक छोटा कंपन्सेशन, आता जे 33% बोलतात ते तुम्ही वन टाईम कंपन्सेशन द्या आणि तुम्ही तिकडे राहू शकता. असे छोटे छोटे घर बांधून त्यांना घर सोय करून दिली, त्यांना आपण पागडी सिस्टम बोलतो.
ही पद्धत स्वातंत्र्यपूर्व काळातली भाडेकरू व्यवस्था आहे. या पद्धतीत भाडेकरू एकदाच मोठी रक्कम म्हणजे पागडी त्या घरमालकाला देतो आणि बदल्यात त्याला मिळतो त्या घराचा आजीवन जवळजवळ कायमस्वरूपी ताबा, तोही अतिशय कमी आणि गोठवलेलं मासिक जे शुल्क असतं, जे भाडं असतं, त्या भाड्याच्या बदल्यात. आज मुंबईत असे हजारो घरं आहेत जिथं भाडं आहे फक्त 10 ते 20 रुपये. तुम्हाला वाटेल काय मौज आहे बुवा यांची. मौज वगैरे काही नाही, तर खरी गुंतागुंत इथूनच सुरू होते.
आता पागडी एकता संघाची स्थापना 1.5 वर्ष अगोदर झाली. पागडी एकता संघाची स्थापना झाल्यानंतर आम्ही जागोजागा मिटिंग घेतली. मी स्वतः 170 मिटिंग घेतले, डोंबिवलीपासून गिरगावपर्यंत. तेव्हा लोकांना समजायला लागलं की ही ही अवस्था आहे. बघा, बिल्डिंग पडतात, लोक मरतात. 13,800 बिल्डिंग आहे. आता म्हाडानी सांगितलं की ह्याला आता आपण स्ट्रक्चर ऑडिट करू. त्यांच्या तिकडे त्यांना स्ट्रक्चर ऑडिटरच नाही आहे त्यांच्याकडे. तुम्ही 13,800 बिल्डिंगला ऑडिट आज सुरुवात केली तर 20 वर्षामध्ये तुम्ही ऑडिट करू शकत नाही. त्याच्यामध्ये 25 लाख लोक राहतात. 25 लाख लोक, 25 लाख लोकांना 20 वर्षामध्ये काय झालं त्याची जबाबदारी कोणाची? आज हे जे बिल्डिंग मोडकळीस आले, आम्ही त्यांना 5 वर्ष सांगतो की ह्याला रिडेव्हलप करा, रिडेव्हलप करा, रिडेव्हलप करा. पण लँडलॉर्ड्स कोर्टमध्ये जातात. लँडलॉर्ड बोलतात की बिल्डिंग बरोबर आहे, चला लँडलॉर्डचा मानून घ्या बिल्डिंग बरोबर आहे, पण तुम्ही जबाबदारी टाका ना. लँडलॉर्डनी समजा सांगितलं बिल्डिंग बरोबर आहे, उद्या काय अपघात झाला तर मालकाची जबाबदारी पाहिजे. तसं पण काय होत नाहीये. उलट होतो काय की म्हाडा नोटीस लावते की तुम्ही बिल्डिंग खाली करा, लँडलॉर्ड बोलतो तुम्ही बिल्डिंग खाली करा, तर मी जायचं कुठे? असं करून करून मुंबईकर तर बाहेर झाला. पहिला तो वसई विरारला गेला, त्यानंतर बोईसर पालघरला गेला. ही बिल्डिंगची जी आयु आता संपली आहे. रिडेव्हलपमेंट फक्त एक पर्याय आहे, त्याला रिपेअर करता येणार नाही. तर ह्याचा आता आयु संपलाय. आणि आम्ही गव्हर्नमेंटकडे का मागणी केली आहे की 60 इयर्स झाले, 60 वर्षाची बिल्डिंग झाली तर तुम्ही त्यांना सरसकट रिडेव्हलपमेंट करा, कारण त्याला स्ट्रक्चर ऑडिटची काही गरजच नाही आहे. स्ट्रक्चर ऑडिटसाठी 50-50 हजार रुपये लागतात. 13,800 बिल्डिंगला ऑडिट करण्यासाठी किती पैसे जाणार आणि तो पैसा कोण भरणार? ही बिल्डिंगचं काय, इकडे जे राहणारे 50-25 लाख लोक आहेत त्यांचं काय? त्यांचं जर आयुष्य धोक्यात आहे तर गव्हर्नमेंटनी आता एक स्पेशल GR काढून 1960च्या अगोदरची जेवढी बिल्डिंग आहे त्यांना सरसकट तुम्ही रिडेव्हलपमेंट करा. समजा ही रिडेव्हलपमेंट सुरू नाही झाला तर पुढच्या 5 वर्षामध्ये 1000 बिल्डिंगमध्ये अपघात होणार आहे. मी जजेस कमिटीला आता जेव्हा त्यांची कमिटी आली होती, आमचा प्रश्न उत्तर तिकडे झाला होता म्हाडाच्या ऑफिसमध्ये, तेव्हा मी त्यांना सांगितलं होतं, सर तुम्ही ही जे डिले करताय त्यामुळे बिल्डिंगमध्ये काहीतरी पडणार, आमच्याच बिल्डिंगमध्ये पडणार. आणि त्याच्या 2 दिवसानंतर आपल्या बिल्डिंगमध्ये हे पडलंय. तर हे रोजचं चालू झालं आहे. ह्याचा एकच उपाय आहे रिडेव्हलपमेंट, त्याच्याशिवाय आता काही पर्याय राहिलाच नाही आहे. आणि ही पागडीधारक कोण आहे? हे काय मायग्रेंट्स आहे का? हे रेफ्युजीज आहेत का? ते कुठून आले? 100 वर्षापासून ते इकडे राहतात आहे. मुंबईचा जे पाया जे उभा केला आहे ते पागडीधारकांनी उभा केला आहे. दहंडीमध्ये पागडीचे लोक, गणपती उत्सवमध्ये पागडीचे लोक, बाहेरचे लोक कोणच नाही आहे. पण आता झोपडपट्टीमध्ये जे राहणारे मायग्रेंट्स आहे, जे बाहेरून येतात, त्यांना ते घर बांधून देतात आहे. तर पागडीवाल्यांनी असं काय केलं आहे? त्यांच्यावरती अन्याय काय?
या अशा पागडी सिस्टीमच्या जवळपास 19,000 इमारती मुंबईत आहेत आणि त्यातल्या 13,600 इमारती या सध्या डेंजर झोनमध्ये आहेत. स्वातंत्र्यपूर्व काळातल्या असल्यानं या इमारती जीर्णावस्थेत आहेत, पडीक झालेल्या आहेत. कुठे तात्पुरता मुलामा लिपापोती करून तर कुठे टेकू लावून या इमारती सध्या उभ्या आहेत. ही दुरुस्ती कितपत तग धरू शकते? सायंटिफिकली ही मलमपट्टी योग्य असते का? पडक्या धोकादायक म्हणून जाहीर केलेल्या इमारती दुरुस्त कोणी करायच्या, हा सुद्धा एक प्रश्न निर्माण होतोच की. घरमालकानं भाडे करू की सरकारनं? शेकडो इमारतींना पालिकेनं नोटिशी लावलेल्या आहेत. म्हाडाच्या इमारत दुरुस्ती विभागाच्या नोटिशी आलेल्या आहेत. घरमालकाला इमारती रिकाम्या झाल्या तर त्या जागेवर टॉवर उभारून आपल्या वर्षानुवर्ष अडकलेल्या कोट्यावधींच्या या प्रॉपर्टीचा लाभ घेता येणार आहे म्हणून त्यांच्याकडूनही घरं खाली करा अशा नोटिशी कोर्टाकरवी देण्यात आलेल्या आहेत. काही इमारती 80-90 तर काहींचं जे आयुष्य आहे, आयुर्मान आहे ते 100कडे पोहोचलेलं आहे. यातली कुठलीही इमारत कोणत्याही क्षणी पत्त्याच्या बंगल्यासारखी कधीही कोसळेल याचा नियम नाही. तरी उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, जीव धोक्यात घालून लोक राहत आहेत तिथे. कारण ते नोटिशीला घाबरून जर घराबाहेर पडले तर जाणार कुठे?
दुःख म्हणजे कसं आहे सर, हे आमच्या वडिलोपार्जित प्रॉपर्टीज आहेत ह्या. ह्या आजच्या घडीला तुम्ही चाळीतली एक खोली पण विकत घ्यायची झाली ना तरी ती आजच्या मुंबईकराला म्हणजे सामान्य मुंबईकराला शक्य नाहीये. दक्षिण मुंबईमध्ये जमिनींचे भाव, घरांचे भाव अगदी चाळीतल्या खोलींचे पण एवढे अवास्तव झालेले आहेत. आणि जेव्हा की माझ्या पूर्वजांनी माझ्यासाठी हे घर बनवलेलं आहे पण ते मला राखता येत नाहीये, हे जास्त दुःख होत आहे. आणि हे राखता न येण्याचं कारण म्हणजे प्रशासनामध्ये तज्ज्ञ व्यक्तींचा अभाव, हे मूळ कारण. मूळ मुंबईकरांकडे आणि पागडी इमारतींकडे केलेलं दुर्लक्ष हे महत्वाचं कारण आहे. जर BMC मध्ये आपण आहोत, लोकांनी निवडून दिलेले आपले प्रतिनिधी आहेत, ज्यांचं मूळ कुठेतरी या चाळींमधलंच आहे, ज्या लोकप्रतिनिधी आहेत ज्यांचं मूळ या चाळीतलं आहे, ज्यांची वाढ या चाळीत झालेली आहे, ज्यांना मतदान देऊन आम्ही घडवलेलं आहे मूळ मुंबईकरांनी, आज ते मुंबईकरांची वाताहत डोळ्याने बघतायत. आणि दुःख या गोष्टीचं होतं की आमच्यासारखे काही होतकरू लोक पुढे येत आहेत आणि हा विषय मांडतायत, पण त्याचं गांभीर्य ना याच्या आधीच्या सरकारने ओळखलंय आणि या सरकारकडून आता अपेक्षा ठेवलो आहेत आम्ही की दोन्ही इलेक्शन झालेले आहेत, विधानसभा, लोकसभा आणि आता पर्यायाने BMC.
शिंदे साहेबांनी म्हणजे आत्ते जे विद्यमान आपले उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री यांनी प्राकर्षाने ही गोष्ट जाणवून दिलेली आहे की आम्ही घरांच्या विषयांवरती ही निवडणूक लढत आहोत. म्हणजे एकूण काय तर महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका यांचा पूर्णपणे ताबा या पुनर्विकासावर आहेच आहे. त्यामुळे त्यांची इन्व्हॉल्वमेंट असणं हे स्वाभाविकच आहे. आज दक्षिण मुंबईत राहणारा सधन मुंबईकर जरी मध्यमवर्गीय असला तरी तो अगदी लोअर नाहीये, ही टॉप मिडल क्लास आहेत. म्हणजे आज आमच्या रोटी कपडा मकानपैकी रोटी कपड्याची गरज आम्ही भागवतोय आमची, राहता राहिली घराची गरज जे आहे ते घर आम्हाला सुस्थितीत हवंय, एवढीच माफक अपेक्षा मुंबईकरांची आज शासनाकडून राहिलेली आहे. आणि त्या दृष्टीने ते आजच्या या इलेक्शनला बघतायत सर.
स्वतःच्या वडिलोपार्जित प्रॉपर्टीच्या खऱ्या किमतीचा लाभ मिळू न शकल्यानं अडलेला घरमालक, लँडलॉर्ड किंवा ज्याला आपण जागा मालक म्हणतो, आणि मुंबईत सद्यस्थितीत करोडोंचं घर कसं विकत घेणार, त्याआधी हे करोडोंचं घर जिथे हे राहत आहेत हे असंच कसं सोडणार, दोन दोन तीन तीन पिढ्या ज्या घरात राहिल्या वाढल्या ते घर सोडून कसं जायचं, या विवंचनेत अडकलेला भाडेकरू, यांच्यात होणारे सततचे वाद, कोर्ट कचेऱ्या यामुळे संपूर्ण व्यवस्था एका कायदेशीर कोंडीत अडकलेली आहे.
तर 100 पट भाडीवरून मालक व्हा असा तो 103 ब मध्ये त्यांनी आणलेला कायदा म्हाडाने 86मध्ये, त्याला प्रॉपर्टी ओनर्स असोसिएशननी चॅलेंज केलं आणि त्या हायकोर्टामध्ये चॅलेंज केल्यानंतर आपल्या टेनंट्स असोसिएशन जिंकली त्या केसमध्ये आणि ते चिडून जाऊन त्यांनी ते सुप्रीम कोर्टामध्ये त्यांनी अपील फाईल केलं. ते अजूनही अपील 30 वर्ष गेली, 30-35 वर्ष पेंडिंग आहे. सुरुवातीला 2 जजेस बेंचेस समोर होतं, त्यानंतर ते 5 जजेस बेंचेस समोर गेलं, 7 समोर गेल्यानंतर आता 9 जजेस बेंच समोर आहे. ते अजून त्याच्यामध्ये सुनवाई झालेली नाही. ही आपली एक शोकांतिका आहे. महत्त्वाचा आणि सुंदर ज्याला प्रो टेनंट असा तो कायदा होता, तिथे आपल्याला अडवलं गेलं.
असे वेगवेगळे वाद कोर्टात प्रलंबित आहेत, पण दुसऱ्या बाजूला दरवर्षी मग पावसाळा असो की नसो या जीर्णावस्थेतल्या इमारती कोसळण्याच्या घटना घडू लागलेल्या आहेत. नव्हे त्या नित्याच्याच झालेल्या आहेत. या धोकादायक घोषित इमारती कोसळून किंवा इमारतीचा अंशतः भाग कोसळून मागच्या एक वर्षात जवळपास 1300 लोक मृत्युमुखी पडलेत. तर मागच्या वर्षभरात सीमेवर लढताना शहीद झालेल्या सैनिकांची संख्या 740 आहे. सीमेवरची हातघाई जेवढी गंभीर ना तेवढीच किंबहुना त्यापेक्षाही काकणभर सरस अशी या धोकादायक इमारतीच्या कोसळण्यानं होणाऱ्या घातपाताची तीव्रता हे आपल्या लक्षातही येत नाही.
एकाच शहरात जिथं टोलेजंग टॉवर्स उभे राहत असताना त्याच शहरातल्या पागडी सिस्टीमच्या चाळी गॅसवर आणि त्या चाळीखालची कोट्यावधींची जमीन कवडीमोल. खरंच या स्थितीला लोक कोंडी का म्हणतायत ते स्पष्ट होतं. ही कोंडी का निर्माण झाली? घरमालक आणि भाडेकरू दोघांचीही अपरिहार्यता लक्षात घेत ही कोंडी काही केल्या सुटणार नाही असं वरवर तरी वाटत होतं. पण इतकी सरकारं आली गेली, पण सध्याच्या सरकारनं विशेषतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी या विषयाचं गांभीर्य लक्षात घेत एक सकारात्मक पाऊल पुढे टाकलेलं आहे आणि म्हणूनच आता महाराष्ट्र सरकार पगडी पद्धतीत सुधारणा आणत आहे.
मुंबई आपली आन बान शान, मुंबई आपल्या सर्वांचाच अभिमान आणि म्हणून मुंबईच्या हितासाठी या योजना ठरतील वरदान. या नियमावलीमुळे पागडी सिस्टीमच्या जुन्या इमारतींच्या पुनर्विकासाचा मार्ग मोकळा होईल. या पुढच्या 3 वर्षात सर्व सर्व खटले निकाली निघतील अशी या ठिकाणी आपण तजवीज करतोय. पागडी तत्वावर राहणाऱ्या लाखो मुंबईकरांना मालकी तत्वावरील हक्काची घरं मिळणार आहेत. मुंबई पागडी मुक्त होईल असा मला ठाम विश्वास आहे.
नागपूर अधिवेशनात एकनाथ शिंदेंनी केलेल्या घोषणेनंतर पागडी सिस्टीम चाळीत इमारतीत राहणारे हे लोक, त्यांच्या न्याय्य हक्कांसाठी लढणारे हे लोक आता महायुती सरकारकडे आशेनं पाहत आहेत.
या परिस्थितीत आम्हाला एक आशा वाटते की एकनाथ शिंदे साहेब जे आपले डेप्युटी चीफ मिनिस्टर असून हाऊसिंग मिनिस्टर पण आहेत, ते पागडीधारकांचा तोडगा नक्की काढतील हे आम्हाला आशाच नाही तर एकदम खात्री आहे.
सरकारचा उद्देश स्पष्ट आहे, पुनर्विकास प्रक्रिया सुलभ करणं, मालक आणि भाडेकरू दोघांचेही हक्क स्पष्ट करणं, त्यांना समयोचित आणि कायदेशीर लाभ या पुनर्विकासातून मिळवून देणं, मूळ मुंबईकरांसाठी सुरक्षित घरं आणि आधुनिक इमारती उभ्या करणं, अर्थात सात बेटांनी बनलेल्या मूळच्या मुंबईच्या विकासाआड एक अडथळा बनलेल्या या उपकरप्राप्त पागडी इमारतींचा प्रश्न सोडवून मुंबईला खऱ्या अर्थानं जागतिक दर्जाचं शहर बनवणं. पण हे सगळं निवडणुका आल्यात म्हणून चाललंय आणि निवडणुका आटोपल्या की पुढची 5 वर्ष हा मुद्दाही भाषणात गुंडाळला तर जाणार नाही ना? या शंकांना कृतीतून उत्तर देणं सरकारच्या हाती आहे. या शंका सामान्यांच्या मनात येतीलही, तेव्हा आपण होप फॉर the best असं म्हणूयात आणि या 19,000 इमारतीतल्या लाखो मुंबईकरांच्या हाल अपेष्टांचा अंत होईल, लवकरात लवकर अंत होईल अशी आशा करूयात. तुमचं यावर काय मत आहे मला कमेंट्स करून जरूर कळवायला विसरू नका. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच असाच एखादा ज्वलंत विषय घेऊन. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakardg9. धन्यवाद, नमस्कार.
कुठनं आणायचं एवढं पैसे? काही कळणं झालंय.
काय झालं हो?
काय नाही, मी बघतो. आ, हिनं कुठनं पाठवलं पैसे?
आपली काळजी घेणारा हक्काचा माणूस आहे की आपल्या पाठीशी. गेले कित्येक महिने दर महिन्याला ना चुकता मदत पाठवतोय की. असा पाठीराखा असताना मी कशाला कुठे जाऊ? इथेच तर आहे माझा लाडका भाऊ.
लाडक्या भावाला मत धनुष्यबाणाला.